एका किडनीवरती काही दिवस जगेल, पण घरच्या लोकांनी याला जर आपली किडनी जर दिली तर हा आणखी काही काळ जगेल. मग एका किडनीची किंमत किती आहे? कोणाला प्रसंग आला तर त्याला माहिती असेल बरं का. 5 लाख, 10 लाख, 15 लाख एका किडनीची. एका असे अनेक अवयव या शरीरामध्ये दिलेले आहेत. त्या प्रत्येक इंद्रियाची किंमत आणि त्याच्या पुढे देवाने आपल्याला बुद्धी दिलेली आहे, त्या बुद्धीची तर किंमत करता येत नाही बरं का. किंमत करता येत नाही, लक्षात ठेवा. का करता येत नाही? जी देवाने आपल्याला बुद्धी दिली त्या बुद्धीच्या द्वारे आज माणसं त्या देवाबरोबर स्पर्धा करायला लागलेत, देवाबरोबर स्पर्धा करायला लागलेत बरं का. एवढी बुद्धी देवाने मानवाला दिलेली आहे. दुसरं जग निर्माण करायला माणसं उठले. नगर नगरीची रचावी, जलाशये निर्मावी. ज्ञानोबारायांनी वर्णन केले. समुद्र कोणी निर्माण केला? देवाने. धरण कोणी निर्माण केली? माणसाने. म्हणजे स्पर्धाच आहे का? एक एक शोध आज लावले जातात. आज माणसं अंतराळात चालले. कोण करायला? हे स्पर्धा आहे माणसाची. कोणाबरोबर करायला लागलेत? देवाबरोबर. म्हणजे एवढी बुद्धी देवाने माणसाला दिलेली आहे बरं का. त्या बुद्धीची किंमत करता येते? आज बुद्धिवानाला फार किंमत आहे, लक्षात ठेवा. शास्त्रज्ञ त्याची किंमत शरीरावरती केली जाते का त्याच्या बुद्धीवरती केली जाते? बुद्धीवरती केली जाते. असं हे शरीर देवाने आम्हा तुम्हाला दिलेलं आहे. हा, सर्व सामर्थ्याने संपन्न दिलेलं आहे, पण कशा करता दिलेलं आहे याचं ज्ञानच माणसाला राहिलं नाही बरं, राहिलं नाही. ज्ञानोबारायांनी वर्णन केले, पाहे पा शरीराची आगावा, जया लागी आली पांडवा, तो कार्यार्थू आघवा सांडोनिया. ज्या कार्याकरता आलो त्या कार्याविषयी आज आपल्या ठिकाणी अज्ञान आहे. कशा करता जन्माला आलो काहीच माहित नाही. बहुतांशी जीवाला माहिती नाही बरं का. जन्माला आलो एवढंच माहिती आहे. मग जन्माला आलो, कशा करता आलो, काय जीवनामध्ये करायचं आहे, काय मिळवायचं आहे, काही काही माणसाच्या जीवनामध्ये ध्येय राहिलेलं नाहीये. पैसा मिळवण्याकरता जन्म नाहीये.
केवळ विषयाचा भोग भोगण्याकरता मनुष्याचा जन्म नाहीये. काहीतरी उचापत्या करण्याकरता मनुष्याचा जन्म नाही बरं का, लक्षात ठेवा. मग कशा करताय? महाराज म्हणतात, हा भक्तीचा आनंद भोगण्याकरता देवाने हा देह निर्माण केलाय. भक्तीचा आनंद. याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन.
नाही कोठे आणि कहे ज्ञान नाही कोठे. याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन.